नमस्कार, आज 15 डिसेंबर आणि आपण आज बघणार आहोत की हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागरातील दक्षिणेकडील विभागामध्ये वातावरण अनुकूल आहे आणि त्याच्याच प्रभावाखाली कमी दाब किंवा चक्रीवादळ बनेल का? तर व्हिडिओ संपूर्ण बघा तरच हवामान लक्षात येईल. सुरुवातीला जर आपण बघितलं तर या ठिकाणी पश्चिमी आवर्त आहे आणि उद्या 16 डिसेंबर रोजी हे हिमालयावरती येण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळेच हिमालयावरती जम्मू काश्मीर या ठिकाणी बर्फवृष्टी होईल. त्यासोबत हे थोडंसं सशक्त असं पश्चिमी आवर्त आहे आणि काहीसं दक्षिणेकडे आहे. त्यामुळे पंजाब, हरियाणा, राजस्थानचा उत्तरेकडील विभाग, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी बर्फवृष्टी देण्याचा अंदाज आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्टी जर आपण आज बघितली तर बंगालचा उपसागर, त्यासोबत अरबी समुद्रातील काही विभाग या ठिकाणी आणि काही हिंदी महासागर या ठिकाणी वातावरण जे आहे तर ते अतिशय अनुकूल आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी वाऱ्याची विसंगती तयार होत आहे. पूर्वेकडील वारे त्यासोबत पश्चिमेकडील काही वारे या ठिकाणी येत आहेत आणि अशा प्रकारे या ठिकाणी वाऱ्याची जी आहे तर ती विसंगती आहे, पूर्वेकडील वारे आणि पश्चिमेकडील वारे, आणि त्यामुळेच या ठिकाणी हालचालींना जे आहे तर वेग येण्याचा अंदाज आहे. सध्या या ठिकाणी हवेची एक चक्राकार स्थिती आहे, ही काहीशी पुढे सरकेल आणि त्यामुळे केरळ, तामिळनाडू या ठिकाणी उद्यापासूनच पावसाचा अंदाज आहे. परंतु जास्तीचा जो अंदाज असेल उद्या म्हणजे तामिळनाडू आणि कर्नाटकच्या काही विभागामध्ये जोरदार किंवा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि 17 तारखेपासून परवापासून केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू या ठिकाणी, लक्षद्वीप या ठिकाणी अतिशय मुसळधार अशा पावसाची जी शक्यता आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अजून जर बघितली तर या ठिकाणी एक हवेची चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि ही काहीशी पश्चिमेकडे सरकून या ठिकाणी याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होण्याचा अंदाज आहे. आणि पुढे अरबी समुद्रामध्ये जाऊन याची लक्षद्वीपच्या आसपास आल्यावर याची तीव्रता जी आहे तर ती वाढण्याचा अंदाज आहे. म्हणजे वातावरण जे आहे तर ते अतिशय पोषक आहे. आणि परवा आपल्याला 17 तारखेला जो दक्षिणेकडील विभाग आहे या ठिकाणी देखील काही घडामोडी येतील, पावसाची शक्यता आहे. आपण ती पुढे आता समजून घेऊयाच. परंतु जे या ठिकाणी सिस्टम आहे हे पुढे जाऊन तीव्र होईल आणि यापासून चक्रीवादळ देखील निर्माण होऊ शकतं. तर त्याची अपडेट आपण जशी येईल तशी तुम्हाला देणार आहोत. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण आपण व्हिडिओ देऊ तुमच्या ते लक्षात येईल. त्यानंतर आता आपण बघूया सध्याची परिस्थिती. सध्या जर बघितलं आपण तर छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबत बुलढाणा, नाशिक या ठिकाणी काहीसे ढग आपल्याला दिसत असेल शेतकऱ्यांना, तर अशी परिस्थिती आहे. परंतु पावसाचे ढग कुठेही नाहीत. आपण आता उद्या सकाळची थंडी जर बघितली तर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, नाशिक, अहमदनगरचा उत्तरेकडील विभाग आणि पुणे, त्यासोबत अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी तापमान जे असेल तर 12 ते 14 आणि इकडे चंद्रपूर, त्यासोबत गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि अमरावतीचं काही विभाग या ठिकाणी जे तापमान आहे तर 12 ते 14 राहण्याचा अंदाज आहे. उर्वरित राहिलेला विदर्भ आणि मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिवचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, सोलापूर, पुण्याचा पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी तापमान जे असेल तर 14 ते 16 आणि धाराशिवचा दक्षिणेकडील विभाग आणि लातूर त्यासोबत साताऱ्यामध्ये जे तापमान असेल तर ते 16 ते 18 आणि कोल्हापूरमध्ये 18 ते 20 आणि किनारपट्टीला त्यासोबत सिंधुदुर्ग 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तर काही ठिकाणी 18 अंश देखील राहण्याचा अंदाज आहे. आणि आपला अंदाज जर बघितला तर आपल्या अंदाजानुसार देखील जे तापमान असेल तर पूर्वेकडील आणि विदर्भाचा काही विभाग या ठिकाणी 12 अंश सेल्सिअसच्या आसपास, तर अंतर्गत विभागामध्ये खास करून पुणे असेल, त्यानंतर सोलापूरचा उत्तरेकडील विभाग आणि नांदेड या ठिकाणी या संपूर्ण ठिकाणी जे तापमान असेल तर 12 ते 14, तर काही ठिकाणी 15 अंश सेल्सिअस हे सकाळचं तापमान राहण्याचा अंदाज आहे. आता आपण बघूया की पावसाची परिस्थिती काय आहे. 17 तारखेला जे पाऊस असेल तर ते सिंधुदुर्ग, त्यासोबत कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबईचा काही परिसर येऊ शकतो. रायगड या ठिकाणी आपल्या अंदाजानुसार पावसाचा अंदाज आहे, हलका पाऊस होऊ शकतो. आणि हवामान विभागाच्या अंदाजानुसार रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी जो पाऊस असेल तर हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याचा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. आणि जे पुढील चक्रीवादळ किंवा कमी दाब बनत आहे त्याच्या प्रभावाखाली देखील अजून महाराष्ट्रामध्ये काय घडामोडी निर्माण होतात, उत्तरेकडील विभागामध्ये पावसाची शक्यता निर्माण होऊ शकतं का, ही थोडीशी पुढची गोष्ट आहे. त्यामुळे आपण पुढील 2-3 दिवसामध्ये त्या संदर्भात माहिती देणार आहोत. परंतु सध्या दक्षिणेकडील विभागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि कमी दाब आणि चक्रीवादळ याची माहिती आपल्याला दिलेली आहे. कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये किंवा डिप्रेशन इथपर्यंत हे जाण्याची शक्यता आहे, कदाचित हे चक्रीवादळ देखील बनू शकतं. तर बहुतांशी वातावरण जे आहे तर असं संमिश्र आहे, त्यामुळे या ठिकाणी अस्थिरतेचं वातावरण असल्यामुळं आपण देखील 2-3 दिवसामध्ये या संदर्भात तुम्हाला चांगल्यापैकी माहिती देणार आहोत. तर सध्याच्या दिलेल्या माहितीनुसार आपण नियोजन करू शकता. तर सध्या इथंच थांबतो. जय महाराष्ट्र. आणि मान्सूनचा जो व्हिडिओ दिलेला आहे तर जे नवीन दर्शक असतील तर त्यांनी तो देखील बघावा, कारण आपण दिलेला अंदाज अचूक ठरणार आहे. धन्यवाद.